हे शेवटचं पेंटिंग आहे, हे माऊलींच्या कार्यावरती केलेलं पेंटिंग आहे. मुळात माऊलींना कलियुगामध्ये परिपूर्ण अवतार का म्हणायचं हे या पेंटिंगमध्ये आत्मजाताईने दाखवलं आहे. तर सगळ्यात वर जो निळा रंग दाखवला आहे तो म्हणजे भगवंतांचं निर्गुण निराकार रूप दाखवलं आहे. मग मुळात भगवंत अवतार का घेतात? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर धर्मात सज्जनांचं रक्षण, दुर्जनांचा नाश आणि धर्माची संस्थापना हे करण्यासाठी भगवंत अवतार घेतात. तर मुळात आपण भगवान श्रीकृष्णांना परिपूर्ण अवतार म्हणतो. तर माऊलींना कलियुगातलं परिपूर्ण अवतार का म्हणायचं हे इथे दाखवलं आहे. तर वरती जो निळा रंग दाखवला आहे त्याच्यातून एक अंश खाली आला आणि भगवंतांचे वेगळे वेगळे सहा अवतार दाखवलेत, जे कलेकलेने चंद्राच्या कला जशा वाढत जातात तसे भगवंतांचे प्रत्येक प्रत्येक अवतार दाखवला आहे आणि पूर्ण चंद्राच्या इथे परिपूर्ण अवतार म्हणून माऊली दाखवलेत. तर भगवंतांचे सहा अवतार अंश, अंशांश, कला, आवेश, पूर्ण आणि परिपूर्ण. तर अंश अवतार म्हणजे आपण सगळे, आपल्या सगळ्यामध्ये त्यांचा अंश आहे म्हणून तर आपण जिवंत राहू शकतो. अंशांश अवतार म्हणजे कत्स्य मत्स्य अवतार, जे अगदी थोड्या काळासाठी घेतले, कार्य संपवलं की परत गेले. त्यानंतर अंश, अंशांश, कला. कला अवतार म्हणजे मोहिनी अवतार, भगवंतांचा अतिशय देखणं सुंदर रूप. आवेश अवतार म्हणजे नरसिंह अवतार, जो भक्त प्रल्हादाच्या वेळी हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी घेतला होता. त्यानंतर पूर्ण अवतार म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र आणि परिपूर्ण अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि कलियुगातले परिपूर्ण अवतार म्हणजे माऊली. आता त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी जी चार आयुधं वापरली, शंख, चक्र, गदा आणि पद्म, ही चार आयुधं माऊलींनी कशा पद्धतीने वापरली? तर इथे पहिल्यांदा दाखवलाय शंख. तर त्यावेळी जेव्हा युद्धाला सुरुवात व्हायची तेव्हा शंख वाजवून युद्धाला सुरुवात व्हायची. पण कलियुगामध्ये आपल्याला कोणाशी युद्ध करायला नाही जायचं. मग कलियुगातले शत्रू कोण आहेत? तर काम, क्रोध, मोह, माया, मत्सर आणि द्वेष ह्या स्वतःमधल्याच शत्रूंवर वार कसा करायचा? तर यासाठी माऊलींनी ग्रंथश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ सांगितला, जो न भूतो न भविष्यती असा ज्ञानेश्वरी ग्रंथ, जो गीता, उपनिषद आणि वेद ह्या तिघांचा सार असा ग्रंथश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ माऊलींनी सांगितला. त्यानंतर दाखवले सुदर्शन चक्र. चक्र त्यावेळी भगवंतांनी दुर्जनांचा नाश करण्यासाठी सुदर्शन चक्र वापरलं. तेच माऊलींनी कशासाठी वापरलं? तर माऊलींनी अखंड वारीचं चक्र सुरू केलं आणि कलियुगाच्या सुरुवातीला काय झालेलं असतं तर कली नावाच्या राक्षसाने गायचा एक पाय तोडून तिला तीन पायावर उभं करून तो तिला खूप मारत असतो. मग हे जेव्हा परीक्षिती राजा बघतो तेव्हा त्याला वाईट वाटतं की अरे आपल्या राज्यात असं व्हावं, म्हणून तो त्या कलीला सांगतो की तू हे राज्य सोडून निघून जा. पण कचरा जरी असला तरी त्याची विल्हेवाट आपण कुठेतरी लावतोच ना. तसं तो कली म्हणतो की राजा तू मला काही ठिकाणं दे, त्या ठिकाणी जाऊन मी राहील. तेव्हा परीक्षिती राजा त्याला पाच ठिकाणं देतो. ते म्हणजे परस्त्री, जुगार, मद्य, पैसा आणि सोनं. ह्या पाच ठिकाणामध्ये कली आहे. तर वारकऱ्यांना ह्या वारकऱ्यांचं ह्या पाच कली पाच गोष्टींपासून रक्षण व्हावं म्हणून माऊलींनी अखंड वारीचं चक्र सुरू केलं. आणि प्रत्येक वारकरी हा स्वतःहून त्या वारीमध्ये सहभागी होत असतो. कुणाला पर्सनल इन्व्हिटेशन नाही द्यावं लागत, अरे वारी आहे चला बरं का. प्रत्येकजण स्वतःहून त्या वारीमध्ये येतो आणि अखंड ते वारीचं चक्र अखंड भगवंतांच्या नामस्मरणामध्ये, भगवंताच्या भेटीमध्ये ते वारकरी चालत असतात. आणि मग वारीमध्ये आपल्याला ह्या कुठल्याच गोष्टी बघायला दिसत नाहीत. म्हणजे की वारकरी एकमेकांशी भांडतायत, मद्यपान सुरू आहे, जुगार चालला आहे, मारामारी चालली आहे, अशा कुठल्याही गोष्टी आपल्याला वारीमध्ये बघायला मिळत नाही. तर ह्या वारकऱ्यांचं कलीपासून रक्षण करण्याचं काम माऊलींनी त्यांच्या परिपूर्ण अवतारामध्ये केलं. हे वारीचं चक्र अखंडपणे त्यांनी सुरू ठेवलं. त्यानंतर दाखवले पद्म. तर भगवंतांनी आपल्या भक्तांच्या पूजनासाठी कमळ वापरलं आणि तेच कमळ माऊलींनी आपल्या गुरूंच्या पूजनासाठी वापरलं. आपण बघतो की ज्ञानेश्वरीत प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला माऊलींनी गुरूंना नमन केले. प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला गुरुनमनाच्या ओव्या आपल्याला पाहायला मिळतात. तर तेच कमळ माऊलींनी गुरूंच्या पूजनासाठी वापरलं आणि पारंपरिक वारीच्या रूपाने समाजात प्रगट झालेल्या भक्ती मार्गाला, वैष्णव संप्रदायाला ज्ञानेश्वर महाराजांनी नाथ संप्रदायातील कुंडलिनी योगाचा स्पर्श करून दिला. म्हणजेच गुरुशिष्य संप्रदायाचं महत्त्व माऊलींनी पुन्हा प्रस्थापित केलं, म्हणून तिथे योग मार्गाचं प्रतीक म्हणून कमळ दाखवलंय आणि त्या कमळाच्या देठातून येणारी ती वारी दाखवली आहे. त्यानंतर चौथं आयुध म्हणजे गदा. तर माऊलींनी दुर्जनांचा सॉरी भगवान श्रीकृष्णांनी दुर्जनांचा नाश करण्यासाठी गदा वापरली, पण कलियुगामध्ये तीच गदा माऊलींनी कशासाठी वापरली? तर जसं सांगितलं की कलियुगामध्ये आपल्याला काही शस्त्र घेऊन कोणाशी युद्ध करायला नाही जायचं आहे. तर माऊलींच्या काळातही माऊली प्रसादाना मध्ये म्हणतात की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. म्हणजे कुठलीही व्यक्ती चुकीची नसते, तर त्या व्यक्तीतल्या प्रवृत्ती चुकीच्या असतात. तर त्या चुकीच्या प्रवृत्तींवर वार करण्यासाठी माऊलींनी गदा वापरली. आता तिथे दाखवलं आहे की खाली चांगदेव महाराज दाखवलेत हातामध्ये कमळ घेतलेले.
आपल्याला माहिती आहे की च चांगदेव महाराजांना आपण हटयोगी म्हणतो. चौदाशे वर्ष तप त्यांनी केलं. ते चौदाशे वर्ष तप करून देह टिकवला, पण तो देह टिकवून करायचं काय हेच त्यांना कळलं नाही. म्हणून जेव्हा ते माऊलींना पत्र लिहायला घेतात तेव्हा त्यांना कळत नाही की श्री लिहावं का चिरंजीव लिहावं. चिरंजीव लिहावं तर ज्ञानाने मोठे आहेत, श्री लिहावं तर वयाने लहान आहेत, तर नक्की लिहायचं काय? शेवटी ते कोरच पत्र पाठवून देतात. मग तेव्हा त्या छोट्याशा सात वर्षांच्या मुक्ताबाई म्हणतात, चौदाशे वर्ष तप करणारा चांगदेव शेवटी कोराच राहिला. म्हणजे योग होता पण ज्ञान आणि भक्ती नव्हती. त्यांना ज्ञान आणि भक्ती देऊन परिपूर्ण केलं. त्यानंतर दाखवलेत विसोबा खेचर, ज्यांच्या हातामध्ये वेद दाखवलेत. अतिशय ज्ञानी, वेद अगदी मुखोद्गत, तोंडपाठ. ज्ञान होतं पण विवेक आणि वैराग्य नव्हता. सॉरी, ज्ञान होतं पण भक्ती आणि योग नव्हता. त्यांना भक्ती आणि योग देऊन परिपूर्ण केलं. त्यानंतर दाखवलेत भक्त शिरोमणी संत नामदेवराय. आपल्याला माहिती आहे की जेव्हा नामदेवराय कीर्तन करायचे तेव्हा भगवंत त्यांच्या कीर्तनात येऊन नाचायचे, त्यांच्या ताटात येऊन जेवायचे. पण हीच अनुभूती प्रत्येक ठिकाणी नव्हती. भगवंत चराचरात आहेत ही अनुभूती नव्हती. म्हणून भक्ती होती पण ज्ञान आणि योग नव्हता. त्यांना ज्ञान आणि योग देऊन परिपूर्ण केलं. असं ज्याच्यामध्ये जे जे कमी आहे ते ते त्यांना देऊन त्यांना परिपूर्ण करण्याचं काम माऊलींनी केलं. मग असं का केलं? कारण चौदाशे वर्ष तप करणारे चांगदेव महाराज म्हणजे त्यांचे खूप सारे शिष्य असणार, नामदेवरायांचे खूप सारे शिष्य असणार. मग जर गुरुच परिपूर्ण नसतील तर शिष्य कसे परिपूर्ण होतील? त्यासाठी आधी गुरूंना परिपूर्ण करण्याचं काम माऊलींनी त्यांच्या परिपूर्ण अवतारामध्ये केलं. असं हे माऊलींचं परिपूर्ण अवतार कार्य सांगणारं पेंटिंग आहे.